नमस्कार मित्रांनो, सध्या मी आलो आहे नरखेडच्या बैल बाजारामध्ये आणि आज शनिवार आहे, सकाळचे दहा वाजलेले आहे. पाहूया कुठल्या कुठल्या गावच्या बैलजोड्या शेतकरी या ठिकाणी घेऊन आलेले आहे. त्यांची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला देतो आहे. तुम्ही पाहू शकता हे दृश्य नरखेडच्या शनिवार बैल बाजारामधलं आहे. शेतकरी जेव्हा बैलजोडी घेतात तेव्हा त्या बैलजोडींना या जागेवरून बैलजोड बैलजोडी व्यवस्थित काम करते आहे की नाही हे सर्व तपासून पाहावे लागते. तुम्ही पाहू शकता हे दृश्य. चला तर हे बघा बैल बाजाराचं दृश्य बघा. वेगवेगळ्या बैलजोड्या या ठिकाणी आलेल्या आहे, वेगवेगळ्या जातीच्या, वेगवेगळ्या किमतीच्या, वेगवेगळ्या गावातील शेतकरी. नमस्कार भाऊ, काय नाव आहे तुमचं?
अमित शेंडे, राजना.
कुठल्या गावचे? राजना. ही जोडी तुम्ही विक्रीसाठी आणलेली आहे का?
हो.
किती किंमत लावलेली आहे?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. आणि मग द्या घ्यायची किती?
सत्तर हजार.
सत्तर हजार. काय म्हणतात बैलजोडीची खासियत काय? किती दाती आहे?
हे सेलकर आहेत.
सेलकर आहे. पहिल्यांदाच आले का बाजारामध्ये?
नाही, माझा दावण राहते.
असं नेहमीच दावा नसते. सध्या जोडीची किंमत भाऊनी पंच्याहत्तर हजार सांगितलेली आहे आणि व्यापाराची किती काही कमी जास्त होईल का?
सत्तर हजार.
सत्तर हजार होईल. चला तर आधी तुम्हाला मी संपूर्ण बैलजोडी दाखवत आहे. जोडी पाहून घ्या पूर्ण. कधी जर नरखेडच्या बैल बाजारामध्ये आले जोडी घेण्यासाठी तर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल या ठिकाणी. वेगवेगळ्या दूरदूरच्या गावातील शेतकरी नरखेडच्या बैल बाजारामध्ये नेहमी शनिवारी येतात आपल्या जोड्या घेऊन. अतिशय स्वस्त आणि मस्त तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये या ठिकाणी जोड्या मिळते आहे. हे बघा जोडी बघा, पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर हजार रुपये सांगण्याची किंमत आहे. भाऊ म्हणतात की सौदा करायचे पाच हजार कमी होतील. भाऊ, बैलजोडी शेतीसाठीची आहे ना? आणखी तुमच्याकडे तुम्ही प्रत्येक वेळेस येता या ठिकाणी? प्रत्येक तुम प्रत्येक वेळेस तुमचं दावा नसते. आणि समजा आज जर तुमची जोडी जर विकली गेली नाही तर तुम्हाला जर कोणाचा कॉल येईल तर तुम्ही म्हणजे त्यांना बोलवू शकता भेटीसाठी. तर मित्रांनो बघा, भाऊची जोडी आज जर या ठिकाणी विकली गेली नाही तर नक्की तुम्हाला मी फोन नंबर देतो आहे त्यांचा, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्हाला जर बैलजोडी आवडली असेल तर तुम्ही त्यांच्या गावाला जाऊ शकता, भेट देऊ शकता, बैलजोडी पाहू शकता. अतिशय तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला बैलजोडी मिळेल. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, पुन्हा तुम्हाला एक बैलजोडीची माहिती मी तुम्हाला देत आहे. बघा हे दावण बघा, यापैकी एका जोडीची मी तुम्हाला माहिती देणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, राजन भाऊ हजारे राहणार राजना यांची बैलजोडी यांनी नरखेडच्या शनिवार बैल बाजारामध्ये विक्रीसाठी आणलेली आहे. अं, भाऊ मला सांगा काय किंमत ठेवलेली आहे?
एक दहा.
एक दहा. बघा जोडीची किंमत तुम्हाला या ठिकाणी ऐकू आली असेल, भाऊनी सांगितली आहे एक लाख दहा हजार रुपये जोडीची किंमत आहे. आणि बघा जोडी बघा, हे बघा अतिशय कदकाठी असलेली या ठिकाणी शांतपणे उभी आहे जोडी. जोडी मालकासोबत एक दहा किंमत सांगितलेली आहे. अजूनपर्यंत कोणी आलेलं आहे का?
नाही, आता आले नाही. भारी जोडी आहे, कोण नाही आले, कोण नाही आले.
भारी जोडी आहे, अजूनपर्यंत कोणी आलेलं नाही. आणि काय मग व्यापाराचे काय कमी जास्त होईल का?
हो, होऊन जाते कमी दोन हजार दोन हजार.
होईल का? दोन तीन हजार कमी होईल.
हो,
आणि काय म्हणतात किती दाती?
हे सेलकर होऊन गेले आता.
शेलकर होऊन गेलेले आहे. आधी तुमच्या शेतातच काम करायची ना?
हो.
एक दहा. मित्रांनो बघा एक दहा नरखेडच्या बैल बाजारामध्ये पहिल्यांदाच राजन भाऊ हजारे यांची जोडी बघा, जोडी बघा भारी जोडी आहे. भाऊनी म्हटलेलं आहे एक दहा किंमत सांगितलेली आहे, म्हणून अजूनपर्यंत कोणी या ठिकाणी फिरकले नाही, कारण की शेतकऱ्यांना स्वस्त किमतीच्या बैलजोड्या पाहिजेत, पण काहीतरी खासियत असेल या जोडीमध्ये म्हणूनच या ठिकाणी भाऊनी एक दहा किंमत सांगितलेली आहे. आणि म्हणतात की व्यापाराच्या वेळेस काहीतरी कमी जास्त होईल. राजन भाऊ मला सांगा काय खायला घालतात जोडीला?
हा, हे येईले कुटार खाते, कडबा खाते, ढेप खाते.
हो काय काय खातात? कडबा कुटार म्हणजे पूर्ण गावरानी माल खातात नाही का?
हा, गावरानी मक्का हिरवा.
हिरवा मक्का. तुम्ही पाहू शकता बैलजोडी किती धष्टपुष्ट आहे, म्हणूनच राजन भाऊनी या बैलजोडीची किंमत चक्क एक दहा सांगितलेली आहे. आता पाहूया शेतकरी या ठिकाणी येतात आणि काय विचारपूस करतात. तर खरोखरच नरखेडच्या बैल बाजारामध्ये पहिल्यांदाच इतकी भारी जोडी आणि इतक्या किमतीची जोडी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा ही जर जोडी आवडली असेल तर मी तुम्हाला फोन नंबर कळवतो आहे. राजन भाऊला तुम्ही नक्की कॉल करा आणि विचारा काय म्हणतात ते. या बैलजोड्या ज्या तुम्ही पाहत आहे त्या आहे नरखेड येथील अमोल भाऊ शेंबेकर यांच्या. बघा संपूर्ण जोड्या पाहून घ्या. चला तर संपूर्ण जोड्यांची तुम्हाला माहिती देतो आहे. संपूर्ण माहिती मी तुम्हाला देतो आहे की बैलजोडीची किंमत काय आहे, बैलजोडी किती जाती आहे, बैलजोडी काय खातात, किमतीमध्ये काही कमी जास्त होणार की नाही. चला तर मालकाशी भेटूया. भाऊ मला सांगा ही जी पहिली जोडी आहे किती किंमत लावलेली आहे?
हा, एक लाख रुपये.
किती?
एक लाख.
एक लाख रुपये. आणि काय दाती आहे की शेलकर आहे?
केलकर आहे.
शेलकर. बघा शेतकरी मित्रांनो एक लाख रुपये जोडी सांगितली आहे राजूभाऊ शेंबेकर नरखेड. नेहमी त्यांचं दावण नरखेडच्या बैल बाजारामध्ये आणतात, प्रत्येक त्यांच्या जोड्या ह्या विकल्या जातात. आणि काय अजूनपर्यंत आले का कोणी शेतकरी घ्यायला?
हा, आले सत्तर हजारापर्यंत मागितले.
सत्तरमध्ये मागितले पण तुम्ही दिली नाही, म्हणजे तुम्ही नाखुश आहे सध्या. तरी पण किती कमी कराल?
पाच दहा पाच दहा हजार कम करू.
अच्छा तर शेतकरी मित्रांनो बघा, भाऊ म्हणतात की एक लाख रुपयाची ही जोडी आहे आणि अस्सी हजाराला मागितली आहे, पण सध्या नाखुश आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की पाच दहा हजार रुपये कमी करू शकतात. बघा आधी जोडी बघा, हे बघा पूर्ण जोडी पाहून घ्या. एक लाख रुपये जोडीची किंमत सांगितलेली आहे. मी तुम्हाला पूर्ण जोडी दाखवत आहे. जोडी पाहून घ्या पूर्ण. एक लाख रुपये सांगण्याची आहे. मी तुम्हाला मोबाईल नंबरसुद्धा देतो आहे. तुम्हाला जर जोडी जोडी आवडली असेल तर मालकाला कॉल करा, काय म्हणतात ते
ट्रॅक्टर वाल्याचा डब्बा न्या.
बघा. मित्रांनो, तुम्हाला जर जोडी आवडली असेल तर राजूभाऊ सेमेकर राहणार नरखेड यांना कॉल करा. तुम्हाला मोबाईल नंबर देतो आहे मी. एक लाख रुपये सांगण्याची आहे, कमी करतील ती. तुम्ही जर शेतकरी असाल, तुमच्या शेतीसाठी तुम्हाला जर बैलजोडी पाहिजे असेल तर पहा जोडी बघा. आणखी भरपूर जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. सकाळीपासूनच उन्हामध्ये बैलजोड्या ह्या उभ्या आहेत. हे बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या मी आलेलो आहे नरखेडच्या बैल बाजारामध्ये, जो की प्रत्येक शनिवारी भरतो आहे आणि सकाळचे दहा वाजले आहे. तुम्ही पाहू शकता संपूर्ण बाजार हा भरलेला आहे. आणि सध्या राजूभाऊ गोहर यांनी या बैल बाजारामध्ये एक गोऱ्याची जोडी या ठिकाणी विकत घेतलेली आहे. चला आता संपूर्ण माहिती त्यांना विचारूया आपण. राजूभाऊ, कुठल्या गावचे तुम्ही?
रिद्धपूर.
रिद्धपूर. ही जोडी तुम्ही विकत घेतलेली आहे का?
हा, घेतली भाऊपासून.
या भाऊपासून घेतलेली आहे. भाऊ, तुमचं नाव काय?
विनोद पराडकर, टेमनी.
तुम्ही पहिल्यांदाच आले का बाजारामध्ये?
नाही नाही, हमेशाच दावण राहते.
हमेशा तुमचं दावण असते काय?
हो.
आणि किती किंमत सांगितली तुम्ही?
यायले पासष्ट.
पासष्ट हजार.
हो.
आणि मग किती कमी केले तुम्ही?
वीस हजार.
वीस हजार, म्हणजे पंचेचाळीसला तुम्ही यांना विकली.
हो हो.
आणि किती दाती आहे बैलजोडी?
हे चार चार दात.
चार चार दाती. शेतीसाठी आहे का?
शेतीसाठी चांगली जोडी.
चांगली जोडी आहे. तुम्ही पूर्ण व्यवस्थित चेक करून जोडी घेतलेली आहे का?
हो, भाऊची गॅरंटी आहे, पैसे ठेवले भाऊने.
अच्छा, पैसे ठेवले आहे का? तर मित्रांनो, आधी मी तुम्हाला पूर्ण जोडी दाखवत आहे, तुम्ही पाहून घ्या. पंचेचाळीस हजारामध्ये हे गोरे घेतलेले आहे भाऊनी, हे दावण घेतलेलं आहे बघा, शेतीसाठी घेतलेले आहे. आणि भाऊच्या चेहऱ्यावर तर तुम्ही आनंद पाहू शकता. त्यांना अतिशय बजेटमध्ये नरखेडच्या या बैल बाजारामध्ये त्यांना जोडी मिळालेली आहे. हे बघा. चला भाऊशी भाऊशी आणखी आपण चर्चा करूया. भाऊ, पहिल्यांदाच आले का नरखेडच्या बाजारामध्ये?
हा, पहिलेच डाव आलो.
आ, शेती किती एकर आहे भाऊ तुमच्याकडे?
चार एकर.
चार एकर. आणि जोड्या किती आहे?
बस पहिलीच जोडी आहे.
अच्छा, म्हणजे ट्रॅक्टर वगैरे असेल ना?
नाही, ट्रॅक्टरही नाही भाऊ.
नाही का? आणि या बैल बाजारामध्ये तुम्हाला कसं वाटलं येऊन?
आता भाऊचे भरोश्यावर आले तर चांगलंच वाटलं.
अच्छा, तर विनोद भाऊनी तुम्हाला या ठिकाणी आणलं आणि म्हणाले की जोड्या व्यवस्थित तुम्हाला स्वस्त आणि मस्त मिळेल. आणखी कोण कोण आलं आहे तुमच्यासोबत?
ते आमच्याकडे ते विजूभाऊ आले, ते दुसरी जोडी पाहून राहिले.
अच्छा, हे दुसरी जोडी पाहत आहे का?
तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी राजूभाऊ गोहर यांनी अ, चक्क पंचेचाळीस हजारामध्ये हा दावण विकत घेतलेला आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा तुम्ही आनंद पाहू शकता, अतिशय खुश आहे ते. तुम्हाला सुद्धा बैलजोड्या पाहिजे असेल तर नक्कीच नरखेडच्या या बैल बाजारामध्ये भेट द्या. आणि समजा तुम्ही या ठिकाणी येऊ शकले नाही तर तुम्हाला मी फोन मोबाईल नंबर कळवतो आहे, तुम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांच्यासोबत चर्चा करू शकता. अ, बैलजोडीची किंमत, बैलजोडीला पाहू शकता, किती दाती आहे, सर्व चर्चा करू शकता. धन्यवाद मित्रांनो.